होय हो.
बोल की, बोल की.
मला कपडे घेणार आहे का नाही तुम्ही? आत्ताच्या आत्ता सांगा.
नाही, मी काय घेणार नाही बघ.
मी दहा पर्यंत मोजणार. तुम्ही जर नाही म्हटलं तर मी हे औषध पिऊन मरणार बघा, सांगतोय का.
हा, मोज मोज.
No, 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 no.
एक, दोन, तीन, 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 तीन,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. या आज्या, अरे कुठं चाललायस?
जादू दाखवायला चाललोय, जादू.
जॉब दाखवायला? अरे मग आम्हाला बी दाखव की.
ए, फुकट नाही दाखवत, पैसे लागतात, वीस रुपये काढ.
वीस रुपये होय. ठीक आहे.
No, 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 no.
अहो,
बोल की.
ज्या लोकांनी आपल्याला फसवलं त्या लोकांच्याकडे अजिबात आपण जायचं नाही.
अगं मग तुझ्या माहेरी पण जायचं नाही?